टाकायचं तसाच.
आज आपण काय करतो इथं?
आपण इथं आज हलकुंडा पुरतोय.
हा.
हळूद हळूद.
साप माराय बोलत होतं.
कुठं आहे?
कुठं आला होता साप?
मंदिर असेल,
आला होता का?
मंदिराशी आला होता, मग आवटात गेलाय.
स्वामीचे मंदिर असेल.
आवटात गेलाय.
थोडा मोठा होता.
हा, काढायला लागणार आहे त्याला, काढायला लागणार आहे.
काढायचं नाही,
जाऊ दे तुझा, त्याचा रान, त्याचा रान आहे.
जाईल तो. दुखावला नाही ना?
जाऊ दे त्याला नाना, त्याला जाऊ दे नाही तर.
दुखावला नाही ना? इथं हळद आले.
इथं काय लावतोय आपण आज?
आपण आज हलकुंडा इथं लावतो.
तसं नाही, तसा नाही.
हलकुंडा, हळद हळद, गावरान हळद आहे,
हा, इथं हळद लावतोय मम्मी.
तू अंडात पुरायला
ही लावतोय वंडात पुरायची, म्हणजे ते उगवल.
हा,
दाखव त्याला.
गमेलीत किती आहे?
एवढी आहे.
बरीच आहे.
तर सर्व सबस्क्रायबरना मी सांगतो कोकणी संख्या की गावाला येण्याचं मुख्य कारण जे आहे ते आपली मस्ती जिरली पाहिजे म्हणून गावाला यायचं, जेणेकरून कामे माशी करून आपण जिमला जाऊन वर्कआउट करतो.
ते त्याच्यात नाही त्याच्यात.
जिमला जाऊन वर्कआउट कशासाठी करतो? कॅलरीज बर्न व्हाव्या. इथं पण तेच होतंय. जेव्हा कुठं जातोय? बाबा वर गेले, बाबा वर गेले. हो,
हे बघ, आता हे असं पहिले खणून घेत आहेत. खणून घेतल्याच्या नंतर थोडंसं त्याला कुदल्याने खड्डा करायचा.
हे
खड्डा केल्याच्या नंतर त्याच्यात हळकुंड टाकायचे.
आपण आज काय करतो? आपण आज काय करतो?
हळकुंड
काय करावं?
मस्त छान छान वाटतंय.
काय काय टेन्शन वाटतंय?
ही पावर आंब्याची, आंब्याची. आता
किती मस्त सुंदर हिरवगार वातावरण आहे साईडला.
बा किती शेणावर चाललाय ना मस्त. हा
मग
आता हलका आहे ना,
हो,
गावाकडं मेहनत करायची मजाच खूप खूप वेगळी आहे. हा, आई पण आमची इतकी मेहनत करते,
10 मिनिटात एवढा खतून टाकलाय.
बायको पण एवढी मेहनत करते की बघायच नको.
हलका आहे ना. आता
खूप मेहनत करते आई आमची.
हलका खत.
मी कधी नव्हती लावली अशी. वंडात असतं तेव्हा चांगलं आहे.
ते बघ, ते आई अशी उकरते तसं उकरायचा, खोदायचा आणि त्याच्यात ते हळकून टाकायचे. म्हणजे नंतर हळकुंडची पानं येतात आणि ती पानं नंतर मस्त दुधात टाकायची आणि दूध पियाचं.
तिथं दूध पियाचं काम करते, काम करीत असते. कामात माणसाचं इकडे तिकडे होतं.
तेच की.
हा.
इथं माकडे कुठं बाहेर पडलाय.
मस्त.
काय?
सांग, निसर्गाविषयी दोन महत्वाचे शब्द सांग.
सुख, समाधान, बस, ह्याच्या पुढे काही नाही.
नाही, अजून त्याच्यात ऍड करतो मी, सुख, मेहनत आणि समाधान.
ओके.
मेहनतीशिवाय सुख नाही आणि
बरोबर. सुखाशिवाय आनंद नाही.
सुखाशिवाय आनंद नाही. कोकणातल्या माणसाचं 90% आयुष्य तर ह्या निसर्गावरच अवलंबून आहे.
दे इकडं.
दमले हो?
मी ते पडलं.
काय बोलताव काय? हा,
माझा दादू गुणा.
टाक टाक टाक, चल.
काय नाही, दोन दोन मिनिट टाकली तरी चालेल, काय नाही.
पण इथंच पेरतो ना, लावतो ना इथंच. हा, इथंच पेरतो आपण हळद, ह्याच जागेवरच इथंच लावतो आपण दरवर्षी. हे झाली लावून?
नाही.
हा,
काही बाकी काही पाणी.
थोडीशीच आहे ना, तेवढाच टोक आहे आता. झाली ते इकडचं सगळं झालंय आता. पाऊस पण आलाय, त्यामुळं आता थांबूया आपण, राहिलेली उद्या लावूया. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा.